नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा खुसखुशीत मुळ्याचा पराठा. तर इथं मी बघा हे ताजे एकदम छान असे मला बाजारात मुळे भेटले, तर ते मी इथं मुळ्याची एक गड्डी आणली, त्यातले आपण इथं 2 मुळे घेतलेले आहेत. आपल्याला लागणार इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आल्याचे 4 ते 5 असे काप करून घेतलेत, लसूण पाकळ्या घेतल्या 4 ते 5 इथं आपण. आपल्याला लागणार इथं लाल तिखट घेतलं 1 चमचा, हळद 1 चमचा, धना पावडर 1 चमचा घेतली, अर्धा चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतलेत, 1 चमचा आपण इथं पांढरे तीळ घेतलेत, अर्धा चमचा इथं ओवा घेतलाय आपण, हिंग लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी, मीठ चवीनुसार घेतलंय. महत्त्वाचं म्हणजे आपल्या इथं गव्हाचं पीठ लागणार आहे 1 वाटी भरून, 1 ते 2 वाटे इथं गव्हाचं पीठ मी आता मळून घेणार आहे. आणि कोथिंबीर घेतली आपण बारीक चिरून, पाणी आणि तेल. आता सगळ्यात पहिला आपण इथं मिरचीचा थोडा खरडा करून घेऊया. आल्याचे तुकडे, लसूण आणि जिरं आहे ते आपण ह्याच्यातच टाकणार आहे वाटणामध्ये. तर इथं आपण हा मस्त भरड काढून घेतली, जिरे, लसूण आणि आलं, मिरची. तर इथं आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे हे 2 वाट्या मी इथं पीठ घेणार आहे. तर आपण 2 वाट्या पीठ मस्त हे चपातीचं जसं पीठ लागतं त्याप्रमाणे आपण छान असं मऊसूत इथं मळून घेऊया. मस्त हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे बघा मी. थोडं तेल टाकू याच्यावर आपण, म्हणजे आपले पीठ छान मस्त मऊसूत होईल. आपलं जे पराठ्याचं आपण मिश्रण करणार आहे ते व्यवस्थित होईपर्यंत आपण इथं ह्याला भिजत ठेवूया एक 10 मिनिटं. आपण मुळ्याची देठं काढून घेऊया. आणि ह्या बारीक खिसणीने आपण इथं मुळा आता खिसून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हे दोन्ही मुळे छान खिसून घेऊया. तर इथं आता मुळा आपला मस्त खिसून झालाय, छान असा छान दिसतोय बघा. आता ह्यात आपण टाकूया थोडंसं मीठ आणि मीठ टाकून आपण ह्यातलं सगळं जे पाणी आहे ते पूर्ण आपण इथं काढून घेणार आहे. 1-2 मिनिटं इथं आपण ह्याला मीठ लावून ठेवूया. आता इथं आपण एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे स्वच्छ, त्यामध्ये हे मुळ्याचा किस टाकून घेऊ.
तर इथं आपण हे पूर्ण मुळ्याचं पाणी पिळून काढलेलं आहे. आता हे पाणी आपण टाकून न देता ह्यातमध्ये तुम्ही जरी कणिक मळली तरी चालू शकते. मस्त असं सुटसुटीत आपला हा मुळ्याचा किस झालेला आहे. चालेल, सगळ्यात आधी आपण इथं मिरचीचं वाटण टाकतोय. हळद टाकली आपण इथं एक अर्धा चमचा, धना पावडर टाकते अर्धा चमचा, इथं आपण एक चमचा लाल मिरची पावडर टाकली. तिखट तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही. गरम मसाला टाकलाय अर्धा चमचा, पांढरे तीळ टाकलेत आपण ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा भरून. आपण थोडासा इथं हिंग टाकतोय आणि इथं ओवा घेतलेला आहे मी, तो थोडासा आपण हातावर हे करून टाकू चुरडून असा. कोथिंबीर भरपूर अशी आणि थोडंसं मीठ टाकते, कारण पहिलं पण आपण यात मीठ टाकलेलं आहे. आता थोडंसं आपण बेताचं मीठ टाकूया. मस्त आपलं हे पराठ्याचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय हे. छान हे आपलं आता पराठ्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त झालं एकदम सुटसुटीत झालेलं आहे एकदम. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं आता पराठ्याचं पूर्ण सगळं हे तयारी झालेली आहे. इथं हे मुळ्याचं आपलं स्टफिंग तयार झालंय. पीठ पण छान आपलं भिजलेलं आहे मस्त मऊसूत. आणि जरा थोडं आपण इथं कोरडं पीठ घेतलंय आणि थोडं आपल्याला इथं तूप लागणार आहे ते पण घेतलंय आपण. थोडं कोरडं पीठ लावून घेऊ इथं. इकडं आपण तवा पण आता तापायला ठेवलेला आहे. मस्त या हाताने अशी छान वाटी बनवून घेऊया. अशी वाटी बनवून घेतली आपण. जेवढं बसन तेवढं आपण ह्याच्यामध्ये हे स्टफिंग भरून घेतलंय पराठ्यात आणि छान असे हे दुमडून घेऊया आता.
पुन्हा एकदा ह्याला कोरडं पीठ लावते आणि जर हाताने हा पराठा आपण असा प्रेस करून घेऊ, म्हणजे जे आतलं आपलं जे सारण आहे ते व्यवस्थित सगळीकडं पूर्णपणे बसलं जाईल. आणि हलक्या हाताने व्यवस्थित असं लाटून घेऊया. आता इथं आपण पराठा आता लाटून घेतलाय. तवा तापलेला आहे आपला. तव्यावर आपण पहिले सगळ्यात आधी थोडं तूप सोडूया आणि आपला पराठा तव्यावर टाकू. असं थोडं इथं आपण ह्याला तूप लावून घेऊया. मस्त आपला मुळ्याचा पराठा तयार झालाय, बघू शकता तुम्ही, अगदी फुटला नाही काही नाही. बघू शकता तुम्ही मस्त आपला मुळ्याचा पराठा किती छान झालेला आहे इथं. दोन्ही बाजूने आता आपला पराठा छान भाजलेला आहे. आपण याला आता इथं काढून घेतोय. मस्त आपला हा मुळ्याचा पराठा छान असा तयार झालेला आहे. आता आपण इथं गोल पराठे करून घेतलेत. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पण इथं एक पराठे दोन पराठे छान असे बनवून घेऊया. असे मस्त छान पोळी लाटून घेऊ. अगदी छान आणि सोपी पद्धत सगळ्यात. अगदी पराठा तुमचा फुटणार पण नाही आणि काहीच नाही, आणि दिसणार पण छान, फुगणार पण छान. मस्त असं हे स्टफिंग छान आपण इथं भरून घेतले. आता त्रिकोणी आकृतीत मस्त असं घडी मारून घ्यायची याची छान. वरून थोडंसं असं पीठ टाकूया.
थोडं जरा लाटण्याने आपण इथं पराठा येतो असा प्रेस करून घेऊया. अगदी हलक्या हाताने घेते. तर पराठा आपला अजिबातच फुटत नाही. पराठा लाटून झालाय आपला हा. थोडं आपण इथं तूप सोडूया. ह्याच्यावर छान असा हा टाकून देऊया. तुम्हाला जर वाटत असेल की आता आपले पराठे खूप फुटतायत तर सगळ्यात ही सोपी पद्धत आहे आणि छान आहे. पराठा पण एकदम गुबगुबीत आणि मस्त होतो आणि खरपूस भाजला जातो एकदम. त्याला आपण पलटी करून घेऊया. थोडा गॅस बारीक करायचा, मोठ्या गॅसवर ह्याला आपण भाजणार नाहीये. बघू शकता आपला हा पराठा किती भारी झालाय, मस्त टम्म फुगलेला आहे. अगदी सगळीकडनं छान भाजला गेलेला आहे मस्त. अशा पद्धतीने आपण हा पराठा इथे काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपलं स्टफिंग किती छान बसलेलं आहे सगळीकडनं या पराठ्यामध्ये. खूप मस्त झालेत, वास पण छान येतोय, खमंग झालेत एकदम. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपले हे मुळ्याचे पराठे छान असे तयार झालेले आहेत, खूप मस्त झालेत. अशा पद्धतीने तर खूप सुंदर पराठे होतात. आणि इथं आपण गोल पण लाटलेले आहेत, छान झालेत, मस्त झालेले आहेत. <coughs> तर आजची ही आपली नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान असे मी इथं मुळ्याचे पराठे तयार केलेले आहेत, खमंग असे खुसखुशीत असे. बघू शकता तुम्ही मस्त असा ताजा मुळा मिळाला की असे पराठे तुम्ही नक्की करून बघा. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आज आवडली असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.